नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आषाढी एकादशीच्या उपवासाला आपण फक्त आणि फक्त शेंगदाण्यांपासूनही मस्त आणि चटपटीत अशी रेसिपी बनवतोय. आपण नेहमी तर उपवासाला फक्त साबुदाणा खिचडी किंवा शाबूचे वडे किंवा वेगवेगळे प्रकार बनवतो. आज आपण ना फक्त शेंगदाण्यांपासून ही मस्त अशी रेसिपी बनवतोय. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा मी एक वाटी इतके शेंगदाणे घेतले होते, ते स्वच्छ असे 2 पाण्यानं धुवून घेतले. त्यानंतर शेंगदाण्याच्या वर येईल असं पाणी घातलं आणि 3 ते 4 तास हे शेंगदाणे चांगले भिजवून घेतले. तुम्ही बघू शकता शेंगदाण्यांचा जो काही आकार आहे तो अगदी डब्बल झालेला आहे. जर तुम्ही एक वाटी शेंगदाणे घेत असाल तर ते भिजल्यानंतर 1.5 ते 1.75 वाटी इतके शेंगदाणे होतात. त्यामुळे तुम्ही कितीही रेसिपी बनवता ह्यावरती तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण देखील कमी अधिक करू शकता. तर 3 ते 4 तास झालेले आहेत आणि माझं जे काही शेंगदाणे होते ते चांगले असे बघा भिजलेले आहेत. आता ह्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे तर ते मी काढून घेतलं आणि हे भिजलेले शेंगदाणे आपण एका साईडला करून घेतले. आता आपण रेसिपी बनवायला लगेचच सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी बघा सुरुवातीला एक मी मोठी अशी स्टीलची कढई ठेवली. आता ह्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालणार आहोत. तर तुम्ही उपवासाला चालत असेल तुम्ही तर तेलाचा पण वापर करू शकता किंवा मग साजूक तूप तुम्हाला जे काही आवडतं ते तुम्ही वापरू शकता. यामध्ये मी 1 चमचा जिरे घातले. जिरे छान फुलल्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातल्या. आता ह्या हिरव्या मिरच्या पण आपण तुपावरती चांगल्या अशा परतवून घेतल्या आणि त्यानंतर जे भिजलेले शेंगदाणे होते तर ते घातले. आता आपण ना गॅस मध्यम करून हे 2 ते 3 मिनिटं सगळं बघा शेंगदाणे चांगले परतवून घेणार आहोत. बऱ्याच जणांना ना उपवासाला काहीतरी ना चटपटीत खावंसं वाटतं, तीच तीच खिचडी नको वाटते. अशा वेळी तुम्ही ही मस्तपैकी रेसिपी बनवून ठेवू शकता. आणि माझ्या घरी फक्त उपवासालाच नाही तर मी आधेमध्ये पण बनवते, कारण मला ती इतकी प्रचंड रेसिपी आवडते. आता बघा शेंगदाणे आपण एक 3 ते 4 मिनिटं असं सलग भाजून घेतले. ह्यातलं जे काही पाणी होतं ते पाणी पण कमी झालं आणि शेंगदाणे पण बघा चांगले असे तुपावरती भाजले गेलेले आहेत. आता शेंगदाणे अशापर्यंत भाजले गेले की ह्यामध्ये आता आपण 1 वाटी इतकं पाणी घालतोय, जेणेकरून हे शेंगदाणे चांगले शिजले जातील. आपण हे शेंगदाणे भिजवून घेतले होते त्यामुळे फारसा वेळ लागत नाही. इथं बघा मी 1 वाटी पाणी घातलं आणि हे पुन्हा बघा सगळं चांगलं असं ढवळून घेतलं. आता गॅस थोडासा मीडियम करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 7 ते 8 मिनिटं हे शेंगदाणे चांगले असे शिजवून घेणार आहोत. शेंगदाणे चांगले भिजल्यामुळे ते पटकन शिजतात देखील. मी अधेमध्ये पण 1-2 वेळा झाकण काढून चेक केलं होतं, तर तुम्ही बघू शकता. आता मी झाकण काढलं, साधारणपणे 5 ते 6 मिनिटं झाली होती. ह्यातलं पाणी पण बघा बऱ्यापैकी आटलं गेलेलं आहे. आता शेंगदाणे पुन्हा एकदा चांगले असे मिक्स करून घेऊयात. मला ना थोडेसे शेंगदाणे अजून कच्चे वाटत आहेत, त्यामुळे मी पुन्हा 2 ते 3 मिनिटं हे चांगलं असं मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवून पुन्हा आपण हे चांगले असं शिजवून घेणार आहोत. शेंगदाणे ना चांगले शिजले गेले ना की रेसिपीला चव पण खूप छान लागते. आणि साधारणपणे 3 ते 4 मिनिटांनंतर बघा पुन्हा झाकण काढून मी बघितलं आणि 2 ते 3 मिनिटांनंतर हे शेंगदाणे अगदी मस्तपैकी असे चांगले शिजले गेले होते. हे अगदी मऊ पडत नाहीत, पण ना खाताना अगदी छान असे मऊसूत लागतात. आता हे बघा सगळं मी चांगलं परतवून घेतलं. ह्यातलं पाणी पण बघा अगदी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे.
अशा पद्धतीने शेंगदाणे आपण चांगले असे परतवून घेतले ना आणि चांगले शिजले गेले ना की रेसिपी अगदी झटकीपट बनते. आता ना ह्यामध्ये आपण एक वाटी शेंगदाण्यांसाठी मी अर्धी वाटी इतकी ओला नारळाचा जो काही खव असतो तो घेतला आहे. ह्यामुळे चव अगदी भन्नाट लागते आणि ह्यामध्ये 2 ते 3 आमसुलं घातली. चवीनुसार मीठ घालूयात आणि ना आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी काश्मीरी लाल तिखट जी उपवासाला चालते तर ती वापरली ह्याच्यामध्ये मी. आपण हिरव्या मिरच्या पण वापरल्या होत्या, त्यामुळे याचा अंदाज घेऊन तुम्ही ते लाल तिखट वापरा. थोडीशी साखर घातली जेणेकरून चव चांगली बॅलन्स व्हावी. आता तुम्ही विचाराल की आमसुलं कशासाठी घातली, तर शेंगदाण्यांना भरपूर पित्तनाशक असतात आणि जर आपण शेंगदाण्याची भरपूर रेसिपी बनवू तर बऱ्याच वेळा पित्त वगैरे होण्याची शक्यता असते आणि ते कमी व्हावं म्हणून आपण यामध्ये आमसुलं घातली, जेणेकरून आमसुलाचा स्वाद जर ह्या रेसिपीमध्ये उतरला ना तर थोडंसं पित्त कमी होतं आणि त्याची चव पण खूप छान लागते. आणि ओला नारळ, आमसूल, थोडंसं मीठ आणि साखरेचा गोडवा ह्या रेसिपीला ना अगदी चटपटीत बनवतो. हे बघा मी सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. दिसताना असं ते इतकं yummy दिसतं ना आणि उपवासाला जर इतकं टेस्टी आणि चटपटीत जर काय खायला मिळणार असेल ना तर सगळ्यांना अगदी आनंदानं हा उपवास करतील. तर मस्तपैकी बघा हे सगळं छान मिक्स करून घेतलं. सगळा जो काही मसाला आहे आपण जो वापरला तो छानपैकी असा कोट झालेला आहे आणि आपली ही उपवासाची शेंगदाण्याची जी काही उसळ आहे ती छानपैकी बनवून तयार झालेली आहे. मला स्वतःला प्रचंड आवडते ही उसळ. तुम्ही कोणत्याही dosa असू दे किंवा कोणत्याही काही रेसिपी त्यासोबत देखील खाऊ शकता किंवा हे ना नुसती चटपटीत उसळ खायला देखील खूप छान वाटतं. अगदी गरमागरम उसळ करायची आणि पटकन खायला घ्यायचं. मला स्वतःला ती उसळ प्रचंड आवडते. मी गॅस बंद करून घेतला आणि त्यानंतर मी भरपूर सारी बारीक चिरून घेतली कोथिंबीर घातली. बऱ्याच जणांच्याकडं उपवासाला कोथिंबीर चालत नाही तर तुम्ही ती स्किप केली तरी देखील चालेल. ज्यांच्याकडे जर चालत असेल त्यांनी घातली तरी देखील चालेल. आता पुन्हा बघा ही सगळी मी छान अशी मिक्स करून घेतली. दिसताना तोंडाला पाणी सुटले. इतकी मस्त आणि चटपटीत अशी आपली ही उपवासाची शेंगदाण्याची उसळ तयार आहे. अगदी अप्रतिम लागते. तुम्ही एकदा जरूर अशी उपवासाला ही रेसिपी करून बघा. फक्त उपवासच कशाला, तुम्ही अधेमध्ये पण नक्की करून बघाल याची मला 100% खात्री आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्यामध्ये बघायला मिळेल. आणि ही उसळ आपण उपवासासाठी नुसती खायला किंवा स्टार्टर म्हणून किंवा मग तोंडी लावण्यासाठी देखील अशी मस्तपैकी चटपटीत उसळ नक्की करू शकतो. मी आज ना उपवासाला खिचडीसोबत नाही उसळ केली होती, कारण खिचडी खाल्ल्यानं थोडंसं चटपटीत काहीतरी खावंसं वाटतं. अशावेळी ही रेसिपी खूप छान लागते. तुम्ही पण एकदा नक्की जरूर ही रेसिपी करून बघा आणि रेसिपी आवडली तर छान कमेंट्स करा. चला तर भेटूत अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.